नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरेच असलं पाहिजे. मी आलेले आहे आता सकाळी सकाळी गार्डनमध्ये आणि हे पहा आयरन पत्ता, म्हणजे हे भाजीसुद्धा करता येते आणि वरणातसुद्धा घालता येते आणि मी कधी कधी तोडून वरणात घालत असते. हे लागलेलं आहे गार्डनमध्ये. आयरन पत्ता असं आम्ही म्हणतो याला, पण आपल्या शरीरामध्ये आयरनची कमी असली तर ते मात्रा बरोबर होते हे खाल्ल्यामुळे असं म्हटलं जातं. आणि हे पहा मी मेथी इथं लावलेली होते आणि इकडं धने टाकलेले होते, त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले होते, ते आता छानसे आलेले आहेत. आणखीन थोडंसं मी तोडून घेते, कारण छान थोडं वरणामध्ये घातलं की मस्त वाटायला पाहिजे ना, थोडंसं जास्त घेतलं म्हणजे. आणि खूप खूप उडतं हे, थोडंसं आपण लावलं ना ह्याची वेल खूप मोठी वाढत जाते जमिनीवर आणि एकदा लावलं की पुन्हा पुन्हा लावून लागत नाही, त्याचं बी पडून आपलं आपण ते जागी जागी उठत असतात. मी तरी कितीतरी उपडून परत टाकत असते कचऱ्यामध्ये, कारण पूर्ण गार्डन भरून तेच काय करायचं असतं, आपल्याला लागतंच थोडं, मग गार्डनला दुसऱ्या भाजीपाल्याला पण जागा पाहिजे. तर अशा प्रकारे मग मी गार्डनमध्ये ते घेतलं, हे चिमकऱ्याचे थोडे घेतले, कारण हे चिमकरासुद्धा थोडा आज मी म्हटलं पकोडे करावे या चिमकऱ्याचे, खूप दिवस झालं केलं नाही म्हणून हे पण मी तोडत आहे. त्याच्याबरोबर मी म्हटलं ना तुम्हाला गार्डनमध्ये काहीतरी काही आपल्याला मिळतच असतं. आणि हे पहा मी आता इथे चहा देत आहे, ते आपल्याला म्हणजे पेंट करण्यासाठी ते लावलेला आहे त्या माणसाला आणि ते मी त्याला चहा देत आहे. चहा पिलं म्हणजे आणि परत ते कामाला लागतात. मध्ये मध्ये त्यांना कुणाला कामाला लावलं ना तर त्यांना चहा पाणी सर्व द्यावं लागतं. मग कुठं कुठं ते लांब लांब जाऊन चहा पिऊन येतील बरं, कंटाळा येतो ना तेच तेच काम करून, आपल्यासारखंच मग त्यांनाही ओळखायला पाहिजे ना. आणि हे पहा सुंदर सुंदर फूल आता उगवलेले आहेत आणि संध्याकाळ झालं की हे सर्व मावळतात, म्हणजे काहीच राहत नाही. आता सकाळी सूर्य निघाला की हे फुलं पण उगवायला सुरू होतेत आणि संध्याकाळ झाली की सर्व मावळते, गार्डन माझी पूर्ण मावळून जाते, कुठंच फूल तुम्हाला दिसणार नाही. हे पहा पांढरे शेवंतीचे फुलं आणि हे, हे पण अशा वेगवेगळ्या प्रकारचे फुलं, भाजीपाला सर्व काही तुम्हाला गार्डनमध्ये खूप मस्तपैकी दिसून येईल आणि खूपच छान वाटतं, फुलं पण दिसतात. आणि हे पहा वेगळ्याच प्रकारचे पत्ते आहेत ना, ते खूप छान वाटतं हे पहा. तर अशा प्रकारे मग चला मग संध्याकाळ झालेली आहे, आता मी पण चहा घेते. झाली असेल तुमची पण चहा. तर नमस्कार, कसे आहात? आता शुभ संध्याकाळ. आता मी सर्व घरची कामं उरकली, सर्व काही झालं. आता बरेच काही कामं उरकल्यानंतर आता थोडं गार्डनमध्ये जावं आणि काम करावं असं मी विचार करत आहे, कारण खूप प्रयत्न करते की गार्डनमध्ये खूप चांगलं काम करावं, पण वेळेअभावी गार्डनकडे नेहमी नेहमी नेहमीच दुर्लक्षच होत असतं. पण आता नेहमी ठरवत असते की नाही नाही आता जरूर करायचं गार्डनमध्ये काम. तर चला मी चाललेलीच आहे. तर आता गार्डनमध्ये पोहोचली. आता तर अगोदर गेलं की काय करावं हे सुधरत नाही, म्हणजे इतकं काम असतं ना, आणि मच्छर पण चावलेले असतात संध्याकाळच्या वेळेस. आता ही सगळे पाईप काढून टाकलेले आहेत ते लेबर लोकं आणि गेले तसंच. मग मी म्हणलं अगोदर हे स्वच्छच करायला पाहिजे आणि स्वच्छ केल्यानंतर मग मी तसंच पाहिलं पण काही भाजीपाला वगैरे काय मिळतं का, पण काही भाजीपाला दिसलं नाही. तोंडल्याची वेल आहे ती वाळून गेलेली आहे. कारले अजून थोडं लहान लहान, म्हणजे लहानसुद्धा नाहीत, फुलं फक्त लागलेली आहेत. तांदूळशाची भाजी तर खूप आहे, पण ते आता नको मला तांदूळशाची भाजी असं वाटत आहे, कारण लेबर लोक इथंच काम करत होते ना स्लॅब घालताना, तर ते तुडवून वगैरे खराब करून टाकलेले आहेत. मी सर्व आता तांदूळशाची भाजी ना काढून फेकणार आहे. त्या साईडची थोडं म्हणजे तिकडल्या साईडला कंपाऊंडकडे गेलेलं नाही, त्या साईडची थोडं ठेवते आणि ह्या साईडची जे आहे ते सर्व मी तोडून जागा खाली करणार आहे. आणि खूप त्याला फुल आणि इतकं पत्ते लागले हे लागलेले असतात ना त्या तांदूळशाला बीज, आणि ते बीमुळे ना ती उठतं, त्याची ग्रोथ फार लवकर असते. तर ते भाजीपाला तर मला नको आहे. आणि सकाळी तर मी तोडलेलीच होते आयरन पत्ता आणि चिमकऱ्याची पानं तर तोडलेलीच होते. तर पाहते अजून काही मिळतंय का. मी तुम्हाला अगोदर म्हटलं ना, प्रकृतीमध्ये आपण जर रमलो, आपण प्रकृतीसाठी काही केलो तर प्रकृती आपल्याला जरूर साथ देते, एवढं मी निश्चित तुम्हाला सांगते. मग शेत असू किंवा kitchen garden असू किंवा घरापुरतं थोडीशीच का जागा असे ना, भरभरून आपल्याला ते मिळत असतं. ते प्रकृती आपल्याला तेवढी आपल्याला देतच असते. फक्त आपण त्या प्रकृतीला सजवायला, नटवायला आणि त्याच्यामध्ये मेहनत करायला आपली पूर्ण प्रवृत्ती पाहिजे, आपली वृत्ती पाहिजे, आपलं मन पाहिजे. आता मी सर्व स्वच्छ वगैरे झाल्यानंतर पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. तर पाणी दिलं की नाही दुसऱ्या दिवशी garden असं बघण्यासारखी होते पहा, एकदम हिरवी हिरवी गार आणि सुंदर सुंदर असं garden दिसत असतं. आणि असं हिरवं हिरवं गार खूप छान वाटतं ना पाहायला पण. आपण शहरात राहतो, मग आपल्याला शेतीचं संबंध कुठे पडतो जास्त करून, शेती असते सगळं असते, पण ते दूर दूर असते ना. मग आपल्या घरच्या भोवताली थोडीशी जागा असली तर त्यालाच आपण शेतीसारखं जपलो, त्याच्यात मेहनत केली तर किती छान आपल्याला त्याचा फायदा होतो ना. आता पहा, आता श-, शेंगा पण लागलेल्या आहेत ड्रमस्टिकच्या, आणि आता जांब पण लागलेले आहे, त्याला फुलं लागलेले आहेत, पपई लागलेले आहेत. तर ते कधी ना कधी आपल्याला फळ देणारच ना ते. मग त्याला पाणी घालणं, त्याचं वाढवणं, त्याचं पोषण करणं हे फार आवश्यक असतं. फळ नंतर मिळतं, पण अगोदर त्यासाठी आपल्याला मेहनत करावं लागतं. आणि त्यावेळेस फळ खाताना आपल्याला किती आनंद होतो, किती चांगलं वाटतं. तर मला ना एका ताईची कमेंट होती, किंवा मी त्यांच्या लाईव्हवर गेले होते, तर त्या ताई म्हणत होत्या, राणी ताई म्हणून आहेत, की ताई तुम्ही टीचर आहात तर मुलांना कसं शिकवावं, कसं त्यांना घडवावं, अशाविषयी एक एक मिनिटाचेच का होईना लहान लहान तुम्ही व्हिडिओमध्ये करून सांगत जावा. तर मी त्याविषयी सांगायचं म्हणजे कसं ना, मुलांचं आजकाल अभ्यासामध्ये लक्षच नाही. खरं सांगायचं म्हणजे जे आईवडील थोडं मुलांना घेऊन बसतात आणि थोडंसं त्यांच्यासाठी आपलं टाईम स्पेंड करतात ना, ते मुलं थोडंसं लेवलवर आहेत. आणि ज्या आईवडिलांना खूप काम असतं म्हणजे मुलावर विश्वास ठेवतात की मुलं आपलं आपलं करत असतील म्हणून, पण सर्वात जास्त म्हणजे मुलं आपल्याला खूप खूप मोठा धोका देत आहेत. मी तुम्हाला सांगते, एकदम म्हणजे त्यांचं मन आहे ना भरकटलं भरकटून गेलेलं आहे, कारण वातावरणच असं झालेलं आहे. खूप बोटावर मोजण्या इतकेच मुलं तुम्हाला अभ्यास करताना दिसतील आणि त्यांच्या दुसऱ्या मुलामध्ये तर काय काय चाललेलं आहे आणि त्यांच्या मनामध्ये ते काय विचार करतात, काय काय हे आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. एकदा मुलांना असंच म्हणजे आम्हाला मला आलेला अनुभव सांगते की मुलांना म्हणलं, जे मुलांना अभ्यास करायचं नसतंय ना, तुम्हाला अभ्यास करायचं नाही तर तुमच्यासाठी हे शाळा नाहीच, तुमच्यासाठी वेगळी शाळा असते, ते त्या शाळेमध्ये तुम्ही शिकायला पाहिजे, इथं नकोच नको, तुम्ही काही दुसऱ्या मुलांना पण शिकू देत नाही, चांगल्या मुलांना पण. तर ते लगेच काय म्हणतात, ज्यांचं मनच अभ्यासात लागत नाही तर म्हणतात की ते कोणती शाळा आहे बत सांगा तर सांगा आम्हाला. तर मी म्हणलं ते पागलों की स्कूल रहती है. तर म्हणतात नको नको, वो शा स्कूल से तो अच्छा यही स्कूल है, असं म्हणतात मग नंतर. तर असं म्हणजे त्यांना वाटलं की मोठी कोणती आणि दुसरी शाळा आहे की आणि तिथं घातलं तर तिथं आणि थोडं मस्ती सैतानी करायला मिळेल असं त्यांना वाटत होतं. तर असं झालेलं आहे वातावरण. काय सांगावं मुलांना, का अभ्यास कसा घ्यावा हे सांगणंसुद्धा म्हणजे अशक्य झालेलं आहे. तुम्ही घरी पण कितीही प्रयोग करून बघा, आमचं तर शाळेमध्ये प्रयोग चाललेलंच आहे हे. आम्ही पूर्ण त्याच्यामध्येच थिंकिंग करून करून कसं मुलांना शिकवावं आणि कसं त्यांना कंट्रोल करावं हेच आमचं दररोजचा प्रयत्न असतोच असतो. दररोज दिवस निघाला, आम्ही शाळेत गेलं की आमचं मग हे प्रयोग चालूच असतं की कोणत्या मुलावर कोणता प्रयोग करायचा, कोणत्या मुलावर कसं परिणाम करायचं आणि त्यांना कसं घडवायचं, हे प्रयत्न आमचे सर्व चालूच असते. तर चला मग ह्या विषयावर बोलू पुन्हा नंतर. आणि तर व्हिडिओ इथं संपवते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. पुन्हा भेट. धन्यवाद.